लाडकी बहिणीच्या लाभासाठी महिलांची झुंबड, सरकारनं बदलला निर्णय, आता या कागदपत्राशिवाय मिळणार 1500 रुपये. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या उत्पन्नाचा दाखला आणि डेमोसाईलसाठी लांबच्या लांब रांगा लागल्या. त्यानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला. या दोन्ही दाखल्याची अट सरकारने शिथिल केली. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सरकारने महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि नोंदणीसाठी तहसील कार्यालयात महिलांची अक्षरशः झुंबड उडाली. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असणारे उत्पन्नाचा दाखला आणि डेमोसाईज लांबच्या लांब रांग लागल्या. त्यानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला. या दोन्ही दाखल्याची अट सरकारने शिथिल केली. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी 15 जुलैपर्यंतची शेवटची तारीख होती, पण अखेर सरकारने महिलांच्या अडचणी लक्षात घेऊन ही तारीख आता 31 ऑगस्टपर्यंत वाढवून दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी असा करा अर्ज. या योजनेसाठी महिलांना अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन करावा लागणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने अर्ज करता येणार आहे. यासाठी महिलेला सर्वात अगोदर आपले संपूर्ण नाव लिहावे लागेल. जर लग्न झाले असेल तर लग्नाच्या अगोदरचे आणि लग्नानंतरचे संपूर्ण नाव लिहावे लागेल. त्यानंतर पुढे जन्मतारीख आणि संपूर्ण पत्ता लिहिणे देखील आवश्यक आहे. जन्माचे ठिकाण आणि पिनकोड लिहिणे देखील आवश्यक आहे. मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर देखील लिहिणे आवश्यक आहे. या अर्जामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला आहे की इतर कोणत्याही शासकीय योजनांचा संबंध महिला लाभ घेत आहेत का, असेल तर हो तिथे लिहावे लागेल. अर्जामध्ये वैवाहिक स्थितीबद्दल महिलांना माहिती द्यावी लागेल. यासोबत बँकेची संपूर्ण माहिती आणि बँकेचा क्रमांक अर्जामध्ये विचारण्यात आला आहे तो व्यवस्थितपणे द्यावा लागेल. बँक क्रमांक आधार कार्डला जोडलेला आहे का हे देखील अर्जात विचारण्यात आलेलं आहे, ते पण द्यावं लागेल. यासोबत भरलेला अर्ज आपल्याला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, शेती सुविधा केंद्र यांच्याकडून तपास घेऊ शकता आणि त्यानंतरच हा अर्ज तुम्ही करू शकता.
हा आहे अर्जाचा नमुना. सुरुवातीला तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. सगळ्यात पहिले ज्या महिलेच्या नावाने ॲप्लिकेशन किंवा अर्ज भरायचा आहे तिचे संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला भरावे लागेल. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय आहे ते त्याखाली भरा. महिलेचे लग्नानंतरचे नाव काय आहे ते सुद्धा या ठिकाणी भरा.
नंतर जन्मतारीख, दिनांक, महिना, वर्ष या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जन्मतारीख भरावी लागेल, म्हणजे DD, MM आणि YYYY. त्याखाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता भरायचा आहे. जी महिला अर्जदार असेल त्यांचा सध्याचा रहिवासी पत्ता कोणता तो पूर्ण या ठिकाणी भरावा लागेल. त्याखाली जन्माचे ठिकाण कोणते आहे, ज्या गावी किंवा शहरात जन्म झालेला असेल ते गाव, शहर, जिल्हा कोणता, ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे की नगरपालिका. त्यानंतर पिनकोड काय आहे, 6 आकडी पिनकोड या ठिकाणी तुम्हाला भरावा लागेल. त्याच्याखाली महिलेचा मोबाईल नंबर, 10 आकडी मोबाईल नंबर या ठिकाणी भरा. त्याच्याखाली तुमचा 12 अंकी आधार क्रमांक अचूक या ठिकाणी भरावा लागणार आहे. आता त्यानंतर प्रश्न आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे लाडकी बहीण योजना सोडली तर दुसऱ्या कुठल्या सरकारी योजनेचा तुम्हाला लाभ मिळतो आहे का? जर मिळत असेल तर होय इथे टिक करा आणि दर महिन्याला किती रक्कम मिळते ती रक्कम या ठिकाणी भरा. आणि जर नसेल मिळत तर तुम्ही नाही या ऑप्शनच्या ठिकाणी टिक करू शकता. इथे डॅश करा अथवा जागा मोकळी सोडा. त्याखाली वैवाहिक स्थिती, अर्जदार महिला विवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्त्या की निराधार, एक ऑप्शनवर तुम्हाला टिक करायचं आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे अर्जदार महिलेच्या बँक खात्याचा तपशील डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहेत. ज्या बँकेत खाते असेल त्या बँकेचे पूर्ण नाव, त्याखाली बँक खातेधारकाचे नाव म्हणजेच अर्जदाराचे नाव, अर्जदार महिलेचे नाव, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक, अकाउंट नंबर या ठिकाणी भरायचा आहे आणि IFSC code त्याच्याखाली भरायचा आहे. ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या पासबुकवर इझिली मिळून जाईल. पासबुक असेल तर पासबुकवर अथवा जे काही स्टेटमेंट तुम्हाला मिळत असेल त्यावर सुद्धा ही सर्व माहिती दिलेली असते. पुढे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, म्हणजे तुमचा आधार कार्ड बँक खात्याला लिंक केलेला आहे का? इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो, या योजनेचा लाभ जो 1500 रुपये दर महिना आहे तो सरळ बँक खात्यावर येणार आहे. पण त्यासाठी महत्त्वाची अट म्हणजे बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे आणि आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT या योजनेचा तुम्हाला फायदा मिळतो. त्यामुळे जर तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं लिंक नसेल तर अर्ज करण्यापूर्वी ते लिंक करून घ्या. त्यासाठी बँकेत तुम्हाला फक्त आधार कार्डसोबत जायचं आहे. एक छोटीशी प्रोसेस असते, ती बँक अधिकारी करतील आणि तुमचे बँक अकाउंट आधार कार्डची लिंक होऊन जाईल. यानंतर नारी शक्ती प्रकार, यामध्ये अर्जदार महिला अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहे, पर्यवेक्षिका आहे, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला, यापैकी जे असेल त्या एका ऑप्शनवर तुम्हाला टिक करायचे आहे. जर तुम्ही पहिल्या 6पैकी कुठल्याही ठिकाणी काम करत नसाल किंवा कोणत्याही प्रकारात मोडत नसाल तर तुम्ही 7वा ऑप्शन सामान्य महिला यावर टिक करू शकता. आता या अर्जासोबत कुठले कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहे त्याची लिस्ट दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड, त्याच्याखाली आदिवास म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर ते, नसेल तर जन्माचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला.
त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट जे 2.5 लाख रुपये मर्यादेपर्यंत असेल ते तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. अर्जदाराचे हमीपत्र, हे हमीपत्र कसे असेल ते आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर बँक पासबुक, बँकेचे जे पासबुक असतं त्याच्या फ्रंट पेजची तुम्हाला झेरॉक्स कॉपी काढून ती यासोबत जोडायची आहे आणि अर्जदार महिलेचा फोटो या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. इथे एक महत्त्वाची टीप दिलेली आहे. अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर पुढे त्याची ऑनलाईन प्रोसेस केली जाईल आणि अर्जदार महिलेला एक पावती दिली जाईल. आता हमीपत्र कसे असेल, या हमीपत्रामध्ये काही गोष्टी तुम्हाला घोषित करायच्या आहेत. जे योग्य असेल त्यासमोर तुम्हाला या बॉक्समध्ये टिक करायचे आहेत. थोडक्यात या हमीपत्रामध्ये तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का याची तपासणी केली जाईल. तर सर्वात पहिले माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2,50,000 रुपयांपेक्षा अधिक नाही असे असेल तर टिक करा, नसेल तर टिक करू नका. या प्रकारे तुम्हाला हे हमीपत्र भरायचे आहे. थोडक्यात जी काही पात्रता अथवा अपात्रता असेल ती यावरून ठरेल. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. तुमच्या कुटुंबात कोणीही इन्कम टॅक्स भरत नसेल तर बॉक्स टिक करा. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी अथवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. थोडक्यात अर्जदार महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील कुठलीही व्यक्ती सरकारी कर्मचारी नाही, कंत्राटी कर्मचारी नाही, सरकारच्या कुठल्याही विभागात काम करत नसेल आणि सरकारी पेन्शनही घेत नसेल तर हा बॉक्स टिक करा. त्याखाली मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500 रुपयापेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजेच लाडकी बहीण योजना यामध्ये जे मिळणारे 1500 रुपये त्याच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही सरकारी योजनेतून तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त रक्कम लाभाच्या स्वरूपात घेत नसाल तर हा बॉक्स टिक करा. आणि इतर कुठल्याही योजनेतून तुम्हाला 1500पेक्षा जास्त रक्कम येत असेल किंवा कमी रक्कम येत असेल तरीही तुम्ही हा बॉक्स टिक करू नका. त्यानंतर आहे माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार अथवा आमदार नाही, नसेल तर टिक करा. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, नसेल तर टिक करा. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही, नसेल तर हा बॉक्स टिक करायचा आहे. जमीन 5 एकरपेक्षा जास्त असेल तर हा बॉक्स टिक करू नका. माझ्याकडे की माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहने नाही, कुठल्याही प्रकारची फोर व्हीलर तुमच्याकडे नसेल पण ट्रॅक्टर असेल तरी हा तुम्ही बॉक्स टिक करू शकता. इतर कुठलीही फोर व्हीलर असेल तर हा बॉक्स टिक करू नका. आता या ठिकाणी तुम्ही घोषणापत्रामध्ये काय घोषणा देत आहात, थोडक्यात तुमचे आधारप्रमाणे जे काही व्हेरिफिकेशन केले जाईल त्यासाठी तुमची सहमती आहे आणि तुम्ही तुमचा आधार कार्ड वापरण्यासाठी इथे तुम्ही परमिशन देत आहात, ज्यामुळे तुमचे eKYC पूर्ण केले जाईल. आता इथे अर्जदार महिलेला सही करायची आहे. इथेही दोन महत्त्वाच्या सूचना तुम्हाला दिसतील.
उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच SMS अथवा व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. म्हणजे ही जी काही माहिती तुम्ही भरून दिलेली आहे ती फक्त ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीच आहे, इतर कुठल्याही ठिकाणी याचा वापर केला जाऊ शकत नाही. आणि एकदा का तुम्ही हा फॉर्म सबमिट केला तर तुम्हाला ही अशी पावती दिली जाईल, ज्याच्यावर योजनेचे नाव असेल, त्याच्यानंतर तुमचा नोंदणीचा क्रमांक असेल आणि ज्यांनी अर्ज स्वीकारला त्याची सही असेल. तसेच ही पावती SMSद्वारे अथवा व्हॉट्सअपवर तुम्हाला पाठवली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ऑफलाईन तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरायचा आहे, त्यासोबत नमूद केलेले डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत आणि हा अर्ज पूर्णपणे भरून संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करा.
Snow Music Studio.